जळगावकर जागा हो. अशा प्रकारच्या खड्ड्यांमुळे आणि बोगस रस्त्यांमुळे आपल्या जळगावच्या नागरिकांचा जीव जात आहे. कधी कोणाचा नंबर येईल भरोसा नाही. जा विचारा, आम्ही टॅक्स देतो, आम्हाला आमचा हक्क पाहिजे. कोणी फुकटात तुम्हाला काही देत नाही. आमचाच पैसा आम्हाला परत मिळतो सेवेच्या रूपाने. जळगाव जिल्ह्याला तीन तीन मंत्री लाभलेले आहे, तरी जळगाव जिल्हा खड्ड्यात आहे. याला दुर्लक्ष केलं तर कधी जळगावच्या कोणत्या नागरिकाचा नंबर लागेल भरोसा नाही. मी हेच म्हणतो, आपल्या मताचा हक्क आहे जा विचारणं, जा विचारा. तीन तीन मंत्री आहे तरी जळगाव शहर, जळगाव जिल्हा अशा रीतीने बोगस खड्ड्यांमध्ये आणि बोगस रस्त्यांमध्ये आहे. जबाबदार खासदार, जबाबदार आमदार आणि मंत्री महोदयांचं जळगाव जिल्ह्याकडे दुर्लक्ष आहे. आम्हाला आमचा हक्क द्या. तुमच्या बहिणी, ज्या बहिणीला तुम्ही योजना देत आहात, त्यांच्याच फॅमिलीच्या कोणत्या ना कोणत्या व्यक्तीचा या खड्ड्यांमुळे, बोगस रस्त्यांमुळे जीव जात आहे. दोन दिवसापूर्वी दोन बहिणींचा जीव गेला. अजून जळगावच्या किती नागरिकांचा जीव घेणार? आणि जळगावच्या नागरिकांना विनंती करतो, तुम्ही जागे व्हा. तुमचा ललित उर्फ बंटी शर्मा, जळगावचा एक कॉमन मॅन. जय महाराष्ट्र.
नमस्कार, आपण पाहत आहात C I news. Nandurbar जिल्हा गेल्या तीन चार वर्षापासून दुष्काळी जिल्हा म्हणून होता. जिल्ह्याच्या काही भागात अतिवृष्टी तर काही भाग संपूर्ण कोरडाठाक होता. अशा परिस्थितीत नंदुरबारचे शेतकरी मोठ्या प्रमाणात भरडला गेला होता. शासनाने पीक विमा योजना आणली, त्यात बहुसंख्य शेतकऱ्यांचे पीक विमा काढला, परंतु अद्यापही शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळाले नाही. तसेच दोन हजार तेवीस चोवीस या वर्षी मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर झाला होता. त्यात शासनाने दुष्काळ निधी शेतकऱ्यांना दिला, त्यातही असंख्य शेतकरी अजून वंचित आहे. ई के वाय सीच्या नावाखाली शेतकऱ्यांची पिळवणूक होत असून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई राज्य शासनाने द्यावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटातर्फे जिल्हाधिकारी दीपाली सेठी यांना आज निवेदन देण्यात आले. राज्य शासनाने नंदुरबार जिल्ह्यातील काही तालुके दुष्काळग्रस्त घोषित केले, त्यात सक्तीची कर्ज वसुली किंवा खाजगी वसुली पूर्णपणे थांबवली होती, तरी असंख्य खाजगी सावकार व खाजगी फायनान्स कंपनीकडून शेतकऱ्यांकडे वसुलीचा तगादा लावला जात आहे, तो त्वरित थांबवण्यात यावा. मुंडे विमा योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांना मृ-, मृत्यूपश्चातही लाभ मिळालेला नाही, तो लाभ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावा. असंख्य बोगस खाते विक्रेते शेतकऱ्यांना गंडवत आहेत. पुढील खरीप हंगामासाठी खतांच्या व बी बियाणांच्या तपासणीसाठी जिल्हा स्तरावर यंत्रणा कार्यरत करावी. तालुक्याच्या पूर्व भागात वरदान ठरेल अशा प्रकारे प्रकाशा तापी बुराई योजनेला अद्याप निधी नाही, तरी वरील योजनेचे निधी मिळवून सरकारने काम त्वरित सुरू करावे. सध्या सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात गावांमध्ये घरांची पडझड व शेतकऱ्यांचे शेतीचे नुकसान झाले आहे. अशा गावातील नागरिकांचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे ज्येष्ठ नेते बिपिन पाटील, युवक जिल्हा अध्यक्ष नितीन जगताप, रवींद्र वळवी, जितेंद्र पाटील, बाळासाहेब मोरे, सागर पाटील, प्रणय पाटील, सुनील राजपूत, पंकज पाटील, प्रतीक पाटील, दिनेश वसावे, योगेश पाटील, स्वप्नील पाटील, मिलिंद जाधव, हेमंत वळवी आदी उपस्थित होते. नंदुरबार प्रतिनिधी सुरेश बोरसे. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहत आहात C I news. नमस्कार, आपण पाहत आहात C I news. महिला व मुलींवर अत्याचार करणारे नराधमांवर कायदेशीर कारवाई करा. चोपडा तहसीलदारांना मानव विकास पत्रकार संघतर्फे निवेदनाद्वारे मागणी. मानव विकास पत्रकार संघ चोपडातर्फे निवेदन देण्यात आले. त्यात कोलकाता येथील दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी आर जी मेडिकल कॉलेजमधील अत्याचाराच्या घटनेबाबत संबंधित दोषींना त्वरित फाशी द्या व बदलापूर व चोपडा, अमळनेर, संभाजीनगर येथे झालेल्या बालिकांवरील अमानुष घटनेचा आरोपीस फाशी शिक्षा देऊन महाराष्ट्रातील महिला व मुली यांच्यावरील अत्याचारात सहभागी असलेल्या दोषींवर कडक कारवाई करा. शाळा व कॉलेजांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवा. महिला अत्याचाराच्या घटनेत महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाढ होत असून त्यासाठी कडक कायदेशीर कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे. तरी बदलापूर घटनेतील लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमास व कोलकाता येथील बलात्कार व जबर मारहाण करून हत्या करण्यात आलेल्या घटनेतील नराधमांवर अतिजलद न्यायालयात खटला चालवून दोषींना फाशीची शिक्षा द्या. देशासह महाराष्ट्रातील महिला अत्याचाराच्या घटना त्वरित थांबवा व महिलांची सुरक्षाबाबत उपाययोजना करा. तसेच नुकत्याच चोपडा येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीवर देखील त्वरित कायदेशीर कारवाई करा. महिला व बालिका यांना सुरक्षतेची हमी द्या, त्यासाठी हे निवेदन देत आहोत. अशा आशयाचे निवेदन चोपडा तहसीलदार मार्फत महाराष्ट्राचे राज्यपाल व मुख्यमंत्री यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी हेमकांत गायकवाड, मानव विकास पत्रकार संघ जिल्हा सचिव, समाधान कोळी जिल्हा संघटक, वसीम खाटीक प्रदेशाध्यक्ष, रवींद्र कोळी राष्ट्रीय सदस्य, दिलीप पाटील विभागीय अध्यक्ष, शेख मोहसिन शेख राऊत धुळे जिल्हा संघटक, बिलाल शेख तालुका प्रसिद्धी प्रमुख, सुनील पावरा तालुकाध्यक्ष, रवींद्र कोळी चोपडा तालुकाध्यक्ष, मिलिंद वाणी कार्याध्यक्ष, गजानन कोळी सदस्य, भिकन कोळी सदस्य, पवन कोळी सदस्य, जाकीर अली महमूद सदस्य, निजाम कुरेशी सदस्य, लीलाधर बाविस्कर सदस्य, भूषण बाविस्कर सदस्य आदी उपस्थित होते. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहत आहात C I news.